गंभीरता एवढं लक्षात ठेवा आमदाराचा मोर्चा आहे मग काहीतरी वेगळाच राजकीय विषय असेल असं नाहीये सुरेशबाई निकाळजी असतील डंबाळे साहेब असतील आमचे बाळासाहेब शेंडगे जितेशबाई जगताप सोलापूरून आलेले नेते इतर आंबेडकरी चळवळीच्या महिला सर्व नेते हे कायम दलित अत्याचारासाठी लाडणार आहेत आणि त्यांनी आम्हाला फोन केला की तुम्हाला यावं लागत आम्ही सगळं सोडून चारशे तीनशे किलोमीटर होऊन इथं आलो कारण हा मुद्दा छोटा नाहीये पक्षापुरता मर्यादित नाहीये हा आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे याची जाणीव आपल्याला असली पाहिजे होय आमचे पक्ष वेगळे होय आमचे नेते वेगळे असेल होय आमचं राजकारण असेल पण ज्या वेळेस आमच्या अस्मितेचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस निळा छेंडा हातात येऊन आम्ही रस्त्यावर आल्याशिवाय राहत नाहीये दाखवण्यासाठी या ठिकाणी का आयुक्ताला काय शेखर चिन आहे का काय नाव आहे त्याच कोणतरी बोलता बोलता चिनीच ऐकू आलं मला काय नाव आहे चिनी का, का शी आहे एक सरकार शेखर चणे मला माहित आहे मला वाटलं चिनी असल शेखर सिंग काय बेकार आवला दे अरे मी नवीन नाही मी आठ वर्षापासून रमाई आंबेडकरांच्या स्मारकाचं आंदोलन बघतोय याच ठिकाणी चार वाचना करून गेलोय चला आराम कोणाला आणि या पुतळ्याच्या मागे आम्ही स्मारक मागतोय तर डीपी प्लॅन मध्ये काय नेतो म्युन्सिपल पर्पज काय तुझा म्युन्सिपल पर्पज तिकडे बाजूच्या जागेवर भूमिका घेऊन आपण मैदानात ठरलोय आणि काय झालंय आयुक्ताला महाराष्ट्रातल्या अरे डोक्यात तर नाही पडायचं हे जात दळत नव्हते का वाटत डोक्यावर दळीत आहेत का, का, का। आयुक्ताने बांधलंय ते आयुक्तांना काय झालंय महाराष्ट्रातल्या निवडणुका नाहीत नगरसेवक नाहीत प्रशासक म्हणून दादागिरी करायची आणि कुणाचा अजेंडा चालवतोय हे ट्रिपल इंजिनच सरकार आहे आता आमचे अण्णा कोणत्या दुसऱ्यात नाही तर तिसऱ्या इंजिन मध्ये असतील पण हे पहिल्या इंजिनचे सगळे हे सगळे येत डबे हे पहिलं इंजिन मुळ जायला लागले आणि अण्णाच्या बी लक्षात आलं पाहिजे की हे इंजिन पहिलं कोणतंय आणि ते इंजिनला टपू आहे त्या इंजिनचा हा सगळा खेळ आहे छत्रपती संभाजीनगरला दहा हजार घर पाडल्या तिथाले आयुक्तांनी दहा हजार विकासाच्या नावाखाली आज तुम्हाला माहित आहे केडीएमसीला काल फतवा काढला तिथले आयुक्तानी पंधरा ऑगस्टला मटण खाऊ नका पाहिजे आईला काय आयुक्त आहे हो <laughs> स्वातंत्र्य दिने म्हणजे पंधरा ऑगस्टला चिकन मटण खाऊ नका ते फरमान काढलं आयुक्तांनी हे महाराष्ट्र ना दंगली कुणाचा राजकीय अजेंडा चालवतोय या निवडणुकीच्या तोंडावरती मताचं ध्रुवीकरण व्हावं म्हणून एका पक्षाचा राजकीय अजेंडा चालवणार हा शेखरजी याचा आम्ही निषेध करतो आज काळेवाडी राहतली फेरगाव या तीन भागातून पाच हजार घरं उद्ध्वस्त होणार आहे त्याच्या डीपी प्लॅन मुळे मुख्यमंत्री त्या मोदीच्या सेंटर हाऊस वर लगेच प्रतिक्रिया देतो पण रामायचं रमायचं चा स्मारक जात त्यावेळेस प्रतिक्रिया देत नाही हे दुर्दैव आहे ठिकाणी झाले पण कदर आली नाही अनेक वेळा निवेदन घेऊन गेलो पण कदर आली नाही अरे आमचा उपसभापती ना ठीक आहे पक्ष असेल पण तो बोलताय ना कष्टकरी काम करून पुढे आलेल्या या शहरामध्ये रोजगारासाठी येऊन आमच्या अण्णा जर या पदापर्यंत गेले असतील तर तुम्ही असणार त्यांना भेटणार नाही त्यांच्या पदाची गरिमा राखणार नाहीत तुम्ही रामनाथ कोविंद सोबत सुद्धा तेच केलं अरे राष्ट्रपती जरी दलित झाला तरी यांचं वागणं काही बदलत नाही त्या राष्ट्रपती मुरुमला आमच्या संसदेमध्ये उद्घाटनाला चिव दिलं नाही काही आयोग याला राम मंदिराला त्याला बी नाही दिलं संसदेच्या उद्घाटनाला बी नाही दिलं का तर ती आदिवासी महिला आहे रामनाथ कोविंद दलित आहे म्हणून त्याला मंदिरामध्ये प्रवेश नाही आणि आमचे उपसभापती आहेत म्हणून शेखर सिंह भेटायलाच येणार नाही हा अपमान आहे आणि म्हणून प्लॅन रद्द झाला पाहिजे झाला पाहिजे की नाही तुमचा आवाज ज्वारात येऊ द्या तुम्हाला पाणी बी दिलंय ना आता नाही जोरात जोरात येऊ द्या डीपी प्लॅन रद्द झाला पाहिजे की नाही या सगळ्या शेकडिने आकडून दिला पाहिजे की नाही आणि रमाईचं स्मारक झालं पाहिजे की नाही आणि म्हणून आमचा इशारा आहे की तात्काळ चोवीस तासाच्या या आंदोलनाची दखल घेऊन शेखर सिंहला पुण्यामधून बदली करावी त्या या ठिकाण हलवावं ही असणारी आमची या ठिकाणी मागणी आहे तात्काळ बदली झाली पाहिजे आणि हा डीपी प्लॅन जो हुकुमशाही दादागिरी दंगली घडवण्यासाठी काढलाय तो डीपी प्लॅन सुद्धा रद्द झाला पाहिजे आणि आमचा बापाचा जो पुतळा आहे या पुतळ्याच्या बाजूची जागा आमच्यासाठी कार्यक्रमासाठी का मोकळी पाहिजे आणि या पुतळ्याच्या पाठीमागची जागा आमच्या माता रमाईसाठी दिली पाहिजे ही असणारी आमची भूमिका आहे हे प्राथमिक आंदोलन आहे जर ऐकलं नाही शेखर सिंह हे लोकप्रतिनिधीच्या अवमानासाठी काढलेलं आंदोलन आहे पण जर ब्यानथर आंदोलन जर आलं तर लापा खायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय कदापि चालणार नाही दादागिरी कदापि हुकुमशाही चालणार नाही कोणत्याही पक्षात असो आमच्या जर नेत्याचा अवमान होत असेल तर आम्ही तो खपून घेणार नाही त्यांची मागणी की स्मारक झालं पाहिजे लढत तर त्याच्या पाठीशी उभा राहणं हे आमच्या सारख्या आंदोलकाचं काम आहे म्हणून आम्ही या ठिकाणी आलो एवढंच असणारं आव्हान करतो आणि या ठिकाणी आपली रजा घेतो जय यानंतर जगदीश गायकवाड